वेदू, खुर्ची कोण तोडली वेदू? ए वेदू बाई, ए बाई, बाईचा काय जीव खालीवरी व्हायला खुर्चीसाठी. तुटू दे मग, आपण दुसरी आणू, नवीन आणू नवीन.
ती आण बरं वरची काढून.
तुटू दे ना मग, आपण दुसरी आणू दुसरी.
घोडेवाली आण बरं रे बसायला तिला.
काय करा बापा.
हॉलमध्येच आहे लखन आणतं बसते
कुठे चालली तू खुर्ची घेऊन? कुठे चालली मा? काय करू मा? कुठे चालली मा? तुटू दे ना मा खुर्ची. काय करू? काय करू मा? काय करू? अरे बापरे, पडली माझे पाय मोडले बघ ना खुर्चीचे, पाय मोडले मा खुर्चीचे. आपण नवीन आणू मग नवीन. तू कुठे चालली दिदू? चालली वाटते त्यात आणायला. खुर्चीचा पाय घी सगळं आणून राहिली. काय झालं? काय करू सांग? काय मा, काय करू सांग?
तुझ्यासाठी पडली ती भिबले तू पडली ना, खुर्ची मोडत नव्हती.
कोण पडलं मा खुर्चीहून? कोण पडलं खुर्चीहून? आई.
उचलत नव्हती.
आई पडली मा. तू कशी रडली मा? तू कशी रडली मा? मा.